राज्यभरामध्ये मात्र अनेक दिवसापासून पाऊस झाला आणि त्यामध्येच मात्र शेतकऱ्यांचं सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मात्र शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ते म्हणजे मध्य प्रदेशनंतर मात्र आता राज्यभरामध्ये देखील सोयाबीनचे दर अचानक वाढू शकतात, कारण की मध्य प्रदेशमध्ये भाव वाढीनंतर योजनेतून विक्री वेगाने सुरू आहे. त्यामुळे आता बाजारात आवक वाढली आहे. मात्र ही खरेदी संपल्यानंतर महाराष्ट्रात हमी भावाने खरेदी सुरू झाल्यानंतर बाजारातील पुरवठा कमी होईल. याचा थेट परिणाम दरवाढीच्या स्वरूपात दिसू शकतो. तज्ज्ञांच्या मते डिसेंबरपर्यंत सोयाबीनचा दर हा 5 ते 6 हजार रुपयेपर्यंत टप्प्यापर्यंत पोहोचू शकतो, कारण की आंतरराष्ट्रीय बाजारातही अमेरिका आणि चीन यांच्यामधील व्यापार तडजोडीमुळे जागतिक बाजारात सुधारणा दिसत आहे. त्यामुळे भारतीय सोयाबीनचे दरही त्याचा परिणाम एक अनुभवत असल्याची माहिती देखील समोर येत आहे. तसेच यंदा पावसामुळे बियाण्याच्या दर्जाचे सोयाबीन कमी प्रमाणात उपलब्ध झाले आहे. त्यामुळे बियाणे सोयाबीनला 5 ते 5,500 रुपयापर्यंतचा दर मिळू शकतो. तर काही बियाणे कंपन्यांनी याची थेट खरेदीही सुरू केली आहे. मात्र तज्ज्ञांच्या मते आगामी काळात अशा दर्जेदार सोयाबीनची मागणी वाढेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी बियाणे दर्जाचे सोयाबीन साठवून ठेवून योग्य वेळी विकावे असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.